ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेव पावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 9561671021.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या संस्थापन दिनानिमित्त पलूस येथे चित्रकला स्पर्धा, 250 पेक्षा जास्त विद्यार्थी सहभागी. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या 11व्या स्मृती दिनानिमित्त व ग्रामविकास वाचनालय नागराळेच्या सुवर्ण महोत्सवी उपक्रमांतर्गत अंधश्रद्धा निर्मूलन समिती तालुका पलूस व ग्रामविकास वाचनालय नागराळे यांच्या संयुक्त विद्यमाने आज पलूस तालुक्यातील 3 केंद्रांवर शालेय विद्यार्थ्यांच्यासाठी चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. अंधश्रद्धा निर्मूलनावर आधारित कोणतेही एक चित्र काढणे हा या स्पर्धेसाठी विषय होता. या स्पर्धेसाठी पलूस केंद्रावर 125 पेक्षा जास्त विद्यार्थी, रामानंदनगर केंद्रावर 65 विद्यार्थी तर नागराळे केंद्रावर 61 विद्यार्थी सहभागी झाले. या स्पर्धेचे संपूर्ण संयोजन अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे पलूस तालुका अध्यक्ष हिम्मतराव मलवे, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा सल्लागार मारुती शिरतोडे, अनिसचे जिल्हाध्यक्ष भाई VY Patil, Rafiq Mulla, Rahul Patil, Samrat Patil व इतर पदाधिकारी कार्यकर्त्यांनी नियोजन केले. या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून पृथ्वीराज पाटील, विद्या कुंभार, दत्ता झेंडे, रफिक मुल्ला, शामराव नायकवडे आदींनी उत्तम प्रकारे काम पाहिले. सदर स्पर्धेवेळी पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष प्रकाश पुदाले, सचिव धोंडीराम शिंदे, पर्यवेक्षक रमेश कदम, विकास सरबुने, पलूस केंद्राचे केंद्रप्रमुख राम चव्हाण, कॉम्रेड विलास साठे, प्रकाश शिंदे यांनी भेट दिली. अशा उपक्रमामुळे शालेय वयापासूनच विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवर अंधश्रद्धा निर्मूलनाबाबतचे मूल्यसंस्कार होऊ शकतात, असे मत संस्थेचे अध्यक्ष प्रकाश पुदाले यांनी व्यक्त केले.